श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की काल म्हणजे 6 जुलै रोजी आषाढी एकादशी होती. प्रत्येक वर्षी आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्रातले असंख्य वारकरी हे पंढरपूरला जातात, विठुरायांचं दर्शन घेतात. कारण हा संपूर्णपणे विठुमाऊली आणि वारकरी यांच्यातला हा सुखाचा क्षण समजला जातो. जरी आपण घरी असलो तरीही भक्तिभावाने आपण विठुरायांची तेवढीच सेवा करत असतो. अशाच एका स्वामी भक्त आणि वारकरी म्हणजे विठ्ठलांच्या भक्त असणाऱ्या ताईंनी सुद्धा आपल्या घरी विठ्ठलाची पूजा केली, दिवसभर व्रत धरलं, हे व्रत निर्जला धारण केलं. याच व्रतात विठू माऊलींच्या पूजेत या ताईंना विठू माऊलींनी दिलेला एक दिव्य साक्षात्कार तुम्हा सर्वांना आज मी आपल्या या नवीन आणि सुंदर अनुभवातून सांगणार आहे. जेव्हा आपण भक्ती करतो तेव्हा आपल्या प्रत्येकाला एक आस असते. केलेली भक्ती, केलेली सेवा ही भगवंतापर्यंत पोहोचावी आणि त्याची पोहोच पावती म्हणून एखादी प्रचिती मला मिळावी. अगदी तशीच विठू माऊलींनी या ताईंना प्रचिती दिली आणि या ताईंनी ही प्रचिती आपल्या या चॅनलवरती शेअर केली. साक्षात रूपे विठू माऊलींचा आवाज ज्या ताईंच्या घरात काल आषाढी एकादशीला घुमघुमला तो आवाज सगळ्या भक्तांना आपल्या आज या सुंदर व्हिडिओतून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवीन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, बघा, आपला आजचा हा अनुभव आहे पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड या भागात राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ यशोदा महाळुंगे या ताईंचा. ऐकूयात ही संपूर्ण घटना या ताईंच्याच शब्दात.
ताई म्हणतात, सर्वप्रथम सगळ्या स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मी सौ यशोदा. मी जेवढी स्वामींची सेवा करते, अगदी त्याहूनही जास्त मी विठ्ठलाची सेवा करते. कारण गेली असंख्य वर्ष मी वारकरी संप्रदायातील आहे. माझं कुटुंबच त्यातलं आहे. सध्याचं माझं वय हे 41 वर्ष आहे आणि कदाचित तुम्हाला खोटं वाटेल, पण अजूनही माझं लग्न झालेलं नाही आहे. मी 12 वर्षांची असेल आणि बरोबर त्या 12व्याच वर्षी माझ्या आईचा अपघात झाला, ज्या अपघातात तिच्या पाठीचा जो पाठचा मणका असतो तो पूर्णपणे क्रॅक झाला. ऑपरेशन झाले, बऱ्याच सर्जरी झाल्या, मात्र त्यानंतरही तिला चालता येईना. जवळपास असंख्य वर्ष ती बेडवर पडून होती आणि मी तेव्हाच ठरवलं होतं, मी शिकेन, नोकरी करेन, मी देवाची भक्ती करेन, पण मी लग्न करणार नाही, कारण मी माझ्या आईची सेवा करेल. लग्नाच्या वयात मला सगळ्यांनी समजावलं, मात्र तरीही मी माझा हट्ट सोडला नाही आणि त्यामुळेच मी अजूनही लग्न केलं नाही. ताई म्हणतात, माझे आई, माझे बाबा, माझी आजी, माझे आजोबा आणि माझे पणजोबा सगळेच वारकरी संप्रदायातील. गेली 150 वर्ष झाली असतील. माझी आजी सांगायची, आपल्या घरात साधं अंडही कधी फुटलं नाही. पूर्णपणे वारकरी असणारं आमचं कुटुंब अत्यंत सुखात आनंदात होतं. खरं तर आमच्या दारातच विठ्ठलाचं एक छोटंसं मंदिरसुद्धा होतं. माझी आजी नेहमी तिथे सेवा करायची. आजीनंतर ती जबाबदारी माझ्या आईवर होती. मात्र आईसुद्धा पलंगावर पडून असल्याने लहानपणापासूनच मी शिक्षणासोबत देवाच्या भक्तीला लागले. देवाकडून खूप काही मागावं किंवा खूप काही मिळावं अशी इच्छा, अशी अपेक्षाही मी कधी ठेवली नाही, कारण त्याच्या कृपेने मला कधी कसली कमतरताही भासली नाही. पण मी गेली 30 वर्ष देवाकडे एकच मागणी मागायचे, माझ्या आयुष्यात मला कधीतरी तुमची प्रचिती द्या, तुमच्या अस्तित्वाची काहीतरी मला अनुभूती द्या, तुमचे साक्षात रूपी जे चरण आहेत ना ते माझ्या घराला लावा, असे मी नेहमी म्हणायचे. प्रत्येक वर्षी आषाढी एकादशीला मी पंढरपूरला आवर्जून जायचे. नुसतं पंढरपुरामध्ये माझं पाय लागलं तरी मला समाधान मिळायचे. मात्र या वर्षी असं झालं की माझी आई हे जग सोडून गेली.
तिचं जे आजारपण होते ते वाढत गेले. प्रचंड सेवा आणि डॉक्टरी सगळे उपाय केल्यानंतरही ती वाचू शकली नाही. जवळपास 4 महिने फक्त झालेत आणि माझी आई गेली. मग मी ठरवलं की यावर्षी आपण वारीला नाही जायचं, यावर्षी घरातच बसून आपण विठ्ठलाची पूजा करायची. म्हणून मी सकाळीच स्वच्छ स्नान केलं, घरामध्ये देवघराची साफसफाई केली, देवघरात तुपाचा दिवा लावला, संपूर्ण घरामध्ये फुलांच्या माळा लावल्या, दरवाजाला फुलांचं तोरण लावलं, दारात रांगोळी काढली, विठ्ठल रुक्मिणीची चौरंगावरती मांडून छान पूजा केली. माझी पूजा अर्चा सगळं काही झालं. मी प्रत्येक वर्षी आषाढी एकादशीला निर्जला व्रत करते. म्हणजे सकाळपासनं दुसऱ्या दिवसापर्यंत मी पाणीसुद्धा ग्रहण करत नाही. जवळपास आज 21 वर्ष झाली मी असंच व्रत करते. ह्यावेळेस मात्र माझी थोडीशी तब्येत खराब होती, माझ्या टॅबलेट्स सुरू होत्या. मात्र टॅबलेटसाठी पाणी लागेल आणि मला हे व्रत धरायचं होतं, म्हणून त्या दिवशी मी अक्षरशः टॅबलेटसुद्धा घेतल्या नाही, कारण मला ते व्रत मोडायचं नव्हतं. संध्याकाळी 7:30-7 वाजले असतील, देवघरात पुन्हा मी दिवा लावला, जी काही संध्याकाळची पूजा असते ती पूजा केली, छान गोडा साबुदाण्याची खीर बनवली, देवांच्या समोर ती नैवेद्य स्वरूप ठेवली. सगळं काही करत असताना मी देवघराच्या समोर गीतेचा 18वा अध्याय वाचायला बसली. 18वा अध्याय मन लावून ऐकला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला. रामकृष्ण हरी हा मंत्र जवळपास अर्धा तास मी तिथे म्हणत त्या मंत्राचाही जप केला. आणि मग त्याच्यानंतर मी आसनावरून उठण्याचा प्रयत्न केला, मात्र का कुणास ठाऊक, पण त्या दिवशी त्या आसनावरून मला उठताच येईना. माझ्या उजव्या पायाच्या मधल्या बोटाला प्रचंड मुंग्या येऊ लागल्या. हळूहळू संपूर्ण पायाला मुंग्या आल्या आणि मग माझा पाय पूर्ण बधीर झाला. खूप प्रयत्न करूनही मला उठताच येत नव्हते आणि आजूबाजूला आवाज देण्यासारखे कुणीच नव्हते, कारण घरात मी एकटीच होते. मला बहीण भाऊ असे कुणीच नाही. मी आई वडिलांची एकुलती एक. आई गेली, बाबासुद्धा माझे आजारीच असायचे आणि माझे आजी आजोबा ते तर अनेक वर्षांपासनं माझ्या छोट्या काकांकडेच असायचे.
त्यामुळे घरात मी एकटीच होते. विचार केला, 15 मिनटं आपण बसूयात, 15 मिनटात पाय थोडासा बरा होईल, मग आपण उठूयात. म्हणून मी तिथे बसूनच राहिले. पण एका क्षणाला मला असेही वाटले की जणू काही मला कुणीतरी तिथे मुद्दामहून बसून ठेवले आहे. जवळपास एक 5 ते 7 मिनिटांमध्ये विठू माऊलींच्या फोटोतून, जी असंख्य वर्षांपासून आमच्या देवघरात प्रतिमा आहे, त्यातून आवाज येऊ लागला. हा आवाज कसला आहे सुरुवातीला मला कळेना. मी आजूबाजूला सगळ्याच ठिकाणी बघितले, पण त्याच्यानंतर माझ्या लक्षात आले की देवघरात जी विठू माऊलींची मूर्ती आहे त्यातूनच हा आवाज येत आहे. हा आवाज पायातल्या पैंजणांच्या घुंगरांचा होता. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे माझ्या आईला पैंजण खूप आवडायचे. इतकी आजारी होती पण तिने तिच्या पायातले पैंजण कधीच काढले नाही. छुमछुम करणारे पैंजण तिला प्रचंड आवडायचे. या आषाढी एकादशीला आई असती तर तिने व्रत धरलं असतं असे मी मनातच म्हणत होते. सकाळपासून मला आईची खूप आठवण येत होती. सकाळपासून अगदी मी आईच्या आठवणीतच होते. मी देवाला, स्वामींना, विठू माऊलींना सुद्धा सतत मला प्रत्येक जन्मात हीच आई द्या असे म्हणत होते. अगदी माझ्या डोळ्यातून नकळत पाणीसुद्धा आलेले. कदाचित विठू माऊलींना कळाले असावे की मला माझ्या आईची खूप आठवण आली आहे आणि तिची अनुभूती देण्यासाठी विठू माऊलींच्या मूर्तीतून तो घुंगरांचा आवाज येऊ लागला. त्या खळखळणाऱ्या पैंजणांचा आवाज स्पष्ट माझ्या आईच्या पायात असणाऱ्या पैंजणांसारखाच होता. जवळपास अर्धा तास हा आवाज येत होता, जो मी रेकॉर्डसुद्धा केलेला आहे. तुम्ही नक्की ऐका. ताई म्हणतात अर्धा तास न थांबता विठू माऊलींच्या मूर्तीतून हा पैंजणांचा आवाज असाच येत होता. आणि त्यानंतर माझ्या पायाला असणाऱ्या मुंग्यासुद्धा कमी झाल्या. मी उठून उभी राहिले. शेजारी असणाऱ्या मंदा काकूंना मी बोलावून आणले. त्यांनीसुद्धा हा आवाज ऐकला. त्यांनीसुद्धा काल विठू माऊलींचा हा चमत्कार पाहिला.
अगदी दिवसभर हा आवाज सतत असाच येत होता. त्याच्यानंतर संध्याकाळी 7:30 वाजता मी गंगाधर गुरुजींना माझ्या घरी बोलावले. त्यांनीसुद्धा हा आवाज ऐकला आणि त्यांनीसुद्धा सांगितले, खूप भाग्यवान आहेस, या दिवशी विठू माऊली हे साक्षात रूपी पृथ्वीवरती येतात. पण त्याचा पुरावा आज आपल्याला या घरात पाहायला मिळाला. खरंच हा खूप मोठा चमत्कार आहे. तुझी इच्छा पूर्ण झाली. तुला तुझ्या आईची आठवण येत होती, तिचे पायच या विठू माऊलींच्या रूपाने या घराला लागले असे समज. मग त्याच्यानंतर गुरुजींनी विठू माऊलींच्या समोर एक छोटीशी पूजा केली. त्याच्यानंतर माझ्या आईचे सुद्धा स्मरण झाले आणि मग त्यानंतर अवघ्या काही तासांमध्ये हा आवाज जो आहे तो शांत झाला. त्यानंतर आमच्या भागातले बरेचसे लोक हा साक्षात्कार पाहायला सुद्धा आले आणि माझ्या विठू माऊलींचं दर्शनसुद्धा घ्यायला आले. खरंच हा योगायोग नव्हता, तर हा खूप मोठा अनुभव होता. बरोबर त्या दिवशी मी निर्जला व्रत धरले. आषाढी एकादशीच्याच दिवशी माझ्या आईच्या पायात असणाऱ्या पैंजणांचा आवाज हा विठू माऊलीच्या रूपात आला. खरंच ही खूप मोठी कृपा की विठू माऊलींनी माझ्या आईच्या रूपात त्यांनी मला दर्शन दिले. हा चमत्कार मी कधीच विसरू शकणार नाही. जन्मोजन्मीचे भाग्य वाटते. अगदी प्रत्येक जन्मोजन्मी अशीच विठू माऊलींची कृपा माझ्यावर राहावी एवढीच विनंती करते. श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल श्री हरी विठ्ठल. भक्तांनो, अक्षरशः अंगावर शहारे आणणारा, अत्यंत अद्भुत असणारा हा दिव्य अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.